आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. तर तुम्हाला काय वाटतं, कुणी काम चांगलं केलंय गेल्या पाच वर्षामध्ये? कुठल्या पार्टीने केलंय?
गोरे साहेबांनी.
गोरे साहेबांनी केलंय. माढा मतदारसंघातील शिंगणापूर या गावामध्ये आपण पोचलेलो आहोत आणि आज आपण या परिसरामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये काय परिस्थिती आहे आपण जाणून घेणार आहोत. नाव काय आपलं?
धनंजय कावडे, शिंगणापूर.
बर, काय परिस्थिती आहे या भागामध्ये?
सध्या माढा मतदारसंघामध्ये भाजपचं चांगलं वातावरण आहे. आमदार जयकुमार गोरे आणि खासदार विद्यमान खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी भाजपच्या माध्यमातून या भागामध्ये पाणी प्रश्न जो महत्त्वाचा होता तो मार्गी लावला असून लोक समाधानी आहेत. सध्या माढा मतदारसंघात मधील या शिंगणापूर या परिसरामध्ये भाजपला चांगलं वातावरण आहे, चांगल्या प्रकारे मतदान होणार हे निश्चित आहे.
एकूण भारतीय जनता पार्टीने या भागात काय कामं केलेली आहेत का आता सध्या?
भारतीय जनता पार्टीने या भागामध्ये मूळ म्हणजे पाणी प्रश्न जो होता तो जयकुमार गोरे मानचे आमदार, मानखटावचे आमदार यांनी जो पाण्याचा जो गेले चाळीस पंचेचाळीस वर्षापासून जो प प्रश्न होता तो मार्गी लावला असून दुष्काळग्रस्त भागांना पिण्याचे पाणी आणि सिंचनाच्या पाण्यासाठी पाण्याची त्यांनी उत्तमरित्या सोय केली असल्याने नागरिक व मतदारांमध्ये त्यांच्याबद्दल चांगलं वातावरण आहे आणि भाजपलाही चांगलं वातावरण आहे.
Okay, thank you. Thanks. Viththalrao Avghade आपलं मनोगत व्यक्त करीत आहेत. काय वाटतं विठ्ठलराव तुम्हाला?
नमस्कार.
मी पकडतो, बोला.
नमस्कार.
तुम्ही बोला,
मी सर्व सर्वसामान्य मतदार जे आहेत ना, त्यांची अशी भावना आहे शेतकऱ्यांची की वर्षाला बारा हजार रुपये आपल्याला मोदी साहेबांनी दिलेत, त्याच्यामुळं आपण मोदी साहेबांनाच मतदान करायचं, म्हणजे पक्षाला मतदान करायचं, भाजपला.
मोठ्याने बोला, इकडे बघून बोला, मोठ्याने बोला.
आणि भाजप भाजपचा उमेदवार हा रणजित नाईक निंबाळकर आहे आणि ह्या शिंगणापूरमधून भाजपला भरपूर मतदान होईल, सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मतदान होईल भाजपला.
बरं, एकूण काय परिस्थिती आहे?
या सध्याचे आमदार जयकुमार गोरे यांनी पाण्याचा प्रश्न मिटवलेलाच आहे. आंधळे धरणात पाणी आल्यामुळं टँकरने पाणी वगैरे माण तालुक्याला मिळतं आहे, नाही तर पाण्याची भयानक अवस्था झाली असती.
बरं, जयभाऊनी या भागात काय काय कामं केली
सध्या बरेच आहे, समाज मंदिरे दिली, परत जिल्हा परिषद सदस्य ते आपले बिदालचे त्यां त्यांच्या माध्यमातून बरीचशी कामे ग ग घ घरकुल योजना तर शिंग भरपूर दिली त्यांनी.
त्यांच्या माध्यमातून? घरकुलाची काय कामं असतील, इंदिरा आवासची काय, आपले ह्याचे पंतप्रधान आवास योजना दिलेत का?
हो दे.
काय परिस्थिती आहे सर आता? असू द्या, पकडतो.
नमस्कार. म, या आमच्या बिदाल जिल्हा परिषद गटामध्ये आणि आमच्या वावरेरे गणामध्ये मी जेव्हा जेव्हा जि- जिथं जिथं आम्ही प्रचाराच्या दरम्यान गेलो तर अतिशय चांगल्या प्रकारे भाजपला मतदान होईल आणि कमळाचा उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर चांगल्या मताने निवडून येतील. कारण मोदी सरकारच्या योजना शेतकऱ्यांच्यापर्यंत, गोरगरिबांच्यापर्यंत आणि सर्वसामान्यांपर्यंत अतिशय अ, चांगल्या प्रकारे पोचलेल्या आहेत. त्या त्याची जाणीव ठेवून सर्व मतदार मोदीजींच्या अ, नेतृत्वाखाली उभे असलेले माढा मतदारसंघाचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना चांगल्या मताने निवडून देतील एवढं न, अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
अ, याबद्दल काय तुमचे विरोधक जे आहेत त्यांचा इथं संपर्क आहे, विजयदादांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील इथं आहेत, उभं राहिले.
हे बघा, विजयदादा स्वतः असते तर थोडाफार फरक पडला असता, परंतु धैर्यशील मोहिते पाटील हे अ, नवीन उमेदवार आहेत. आमच्या भागाला त्यांचा काय फारसा परिचय नाही, त्यामुळे इकडं त्यांचा काय प्रभाव नाही आणि असा काय त्यांच्या मना त्यांच्यामुळं फरक पडेल असं वाटत नाही.